सुंदर लव्ह स्टोरी, तू आणि मी. ती पहिल्यांदा भेटली पावसात. छत्री नव्हती तिच्याकडे, पण डोळ्यांत एक वेगळीच शांतता होती. मी तिला पाहिलं आणि नकळत हृदयाने एक पाऊल पुढे टाकलं. छत्री घ्याल? मी विचारलं. ती हसली. तो हसरा क्षण आजही माझ्या आठवणीत ओलाचिंब आहे. ओळख. ती नावानं काव्या, स्वभावानं शांत आणि बोलताना शब्दांपेक्षा डोळ्यांतून जास्त बोलणारी. मी अमोल, थोडा गोंधळलेला पण स्वप्न पाहणारा. कॉलेजच्या कॅन्टीनपासून ते बसस्टॉपपर्यंतचा प्रवास कधी प्रेमात बदलला हे कळलंच नाही. न बोललेलं प्रेम. आमचं प्रेम कधी शब्दांत मांडलंच गेलं नाही, पण एकमेकांसाठी थांबणं, मेसेज नसलाच तरी वाट पाहणं आणि नजरेतून समजून घेणं, हेच आमचं प्रेम होतं. ती नेहमी म्हणायची, खरं प्रेम बोलत नाही, ते जाणवतं. वेगळेपणाची वेळ. एक दिवस ती म्हणाली, मला शहराबाहेर नोकरी मिळाली आहे. मी हसलो, पण आत कुठेतरी काहीतरी तुटल्यासारखं वाटलं. जाता जाता ती म्हणाली, आपण भेटू ना परत? मी फक्त मान हलवली. अंतर. दिवस गेले, आठवणी वाढत गेल्या, मेसेज कमी झाले, आवाज दूर गेला, पण प्रेम ते तसंच होतं. कारण खरं प्रेम दररोज बोलण्यात नसतं, ते मनात साठवून ठेवण्यात असतं. पुन्हा भेट. एक दिवस त्याच बसस्टॉपवर ती परत उभी होती. तोच हसरा चेहरा, डोळ्यांत तोच ओलावा. ती म्हणाली, छत्री आहे का आज? मी हसलो आणि म्हणालो, आता कायमची आहे. शेवट सर्वात सुंदर. काही प्रेमकथा लग्नावर संपत नाहीत, तर एकमेकांना समजून घेण्यात पूर्ण होतात. कारण खरं प्रेम म्हणजे सोबत असणं नाही, तर मनात असणं.